आय आहे बघा एक जालना शहरात राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे आजपासून तर चोवीसपर्यंत तेवीसपर्यंत तीन दिवसाचा हा चालणार आहे आणि एकूण आम्हाला पन्नास स्टॉल भेटलेले आहे आणि विशेष करून याला मायको कंपनी आणि बेजो शीतल यांनी चांगला आम्हाला मदत म्हणजे यात त्यांचा फार मोठा भाग आहे त्यांच्यामुळे हा सक्सेस होत आहे आणि बघा ट्रॅक्टर असेल जे सी बी असेल किंवा शेतीचे अवजार असेल आणि उद्या पशुप्रदर्शन पण आहे म्हणजे भैस गाय शेती शेतीनिकडे जे जे आहे ते सर्व आम्ही व्यवस्था केली आहे माझा शेती प्रदर्शन घेण्याच्या मागे माझा मुलगा अक्षय गोरंट्याला अशी एक संकल्पना होती की कमी पाणीत कमी शेतीत जास्त उत्पन्न भेटला पाहिजे या मताने आम्ही घेतलेला आहे आणि विशेष करून आपला हा मोसंबी जे प्रकल्प आपला महाराष्ट्रात सर्वात जास्त मोसंबी देणारा आपला हा देश आहे जसं नागपूरला संत्र आहे तसं जालनाचा मोसंबी पण मोसंबीला इम्पोर्ट मार्केट नाही एक एक्सपोर्ट एक्सपोर्ट मार्केट नाही सॉरी आणि दुसरा त्या मोसंबीचा जे प्रोसेस प्रोसेसिंग असतात म्हणजे फक्त खाण्यानंतर जे छिलका असेल किंवा जे वेस्ट वापरून प देतात त्याचा पण बायो प्रोडक्ट तयार करता येईल असा अक्षरशी संकल्पना आहे निश्चित त्याला आता या कृषी महोत्सवानंतर तसल्या प्रकारचे कसा आपण नवीन फॅक्टरी किंवा प्रोसेसिंग प्रॉ फॅक्टरीत चालू शकता का असा काही उद्योगपतींनी मी बोलणार आहे आणि निश्चित याचा लाभ जालना जिल्ह्याचे नाही पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी झाला असं सांगतो